नमस्कार मित्रांनो, आज पकडणार आहोत आपण झिंगे. तर झिंग्याचे पिंजरे कसे लावायचे आणि झिंगा कसे पकडायचा तर आपण बघणार आहोत. तर चला मग आपण झिंग्याचे पिंजरे लावूयात आपण आता, आणि झिंगा कसा सापडतो आपल्याला ते बघूयात. चला तर मग आपण आता झिंग्याचे पिंजरे लावायला सांगू आणि तुम्हाला माहिती तुम्ही झिंग्याची. हे बघा मित्रांनो, ही छोटी जाळी आहे, छोटी जाळी, छोटी म्हणजे खूप छोटी जाळी आहे. इथं आपण आता एक लाकूड लावलेलं आहे पाण्यामध्ये, तरी आता हे लावायचं चालू आहे. ठीक आहे, तर आपण आता ह्याला लावणार आहोत. मित्रांनो बघा, आपण आता ही जाळी उभा केलेली आहे झिंग्याचे पिंजरा लावण्यासाठी. हे लाकूड आहेत ना, आपल्याला टोटल दहा पाहिजे, दहा लावले आहेत आपण. बघा, एक, हे दोन, हे तीन, चार, पाच, त्याच्या पाठीमागे सहा, सात, आठ, नऊ, आणि एक लाकूड आपण त्याच्या आतमध्ये लावून राहू, तिथं लावून राहोत. हे बघा, झिंगा असा इथून तर आल्या आहे ना, असा येतो आतमध्ये बरोबर का थटतो आणि इथून हळूहळू हळूहळू आतमध्ये जातो आणि इथं आतमध्ये आल्यावरती इथे एक छोटंसं होल आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि तो ह्याच्या आतमध्ये जाणार आहे. बघा, इथे होल आहे, हे दाखवतो तुम्हाला होल. हे बघा, दिसलं का? इथे एक होल आहे, त्या होलमध्ये इथून आतमध्ये गेला की त्याला पाठीमागं येता येणार नाही आणि तो आतमध्येच अडकून बसतो. हे बघा, होल दिसतं ना? ह्याच्यामध्ये कोणताही मासा जाऊ शकतो, मरळ जाऊ शकते, वांबट जाऊ शकते, साप जाऊ शकतो, कोणताही मासा आतमध्ये जाऊन बसू शकतो, त्याला पाठीमाघारी येताना येऊ शकत नाही. हे बघा, आता आपण हे ते पूर्ण लावणार आहोत खाली. मित्रांनो, मी तुम्हाला आता संपूर्ण ह्याच्या कडेने फिरून दाखवत आहे कसं लावलेलं आहे. बघा, हे बघा, आता इथून असा झिंगा आलेला फिरत असा येऊ शकतो, ह्याला थटून असा जाऊ शकतो. बघा, इथे तोंड आहे, असा कडकडेने जाऊ शकतो आणि त्याच्या आतमध्ये जाऊन बसू शकतो. याला दोन तोंड आहेत, मागास दाखवलेलं ते आणि हे एक. हे बघा मित्रांनो, हे लावण्याची पद्धत आहे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये एक तिथं छोटंसं होल असतं. दोन मित्रांनो, हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला दोन दोन तोंड दाखवत आहे. हे बघा, दिसले का? हो का तोंड? बघा, हे तोंड आहे, इथे एक आहे आणि बघा ह्या इथे एक आहे छोटंसं तोंड. आणि इथं आतमध्ये आला ना, त्याला वाटतं की आपण सुरक्षित आहोत, आतमध्ये आहोत, त्याला वाटतं अडचण आहे म्हणून लपून बसतो आतमध्ये. आणि आपण इथे ला दहावी काठी इथं बांधलेली आहे बघा मित्रांनो. मग आता आपण बघूयात, आपण बघूयात आता उद्या सकाळी आपल्याला झिंगे किती सापडणार आहेत. तरी आपल्या व्हिडिओला बघण्यासाठी, तुम्हाला झिंगे बघण्यासाठी आता सकाळपर्यंत आपण बघूयात किती सापडतात. ठीक आहे, चला मग आपण सकाळी बघूयात आता.